ठिकाणी आपण देणार आहोत. पुणे शहराचे
राज्याचे कर्तबगार मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाने आमचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण यांनी भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्रातल्या सर्व कार्यकर्त्यांना रक्तदान शिबिर आयोजित करण्याचा संकल्प दिला होता. आणि मला सांगायला आनंद होतो की पुण्यामध्ये जवळजवळ 38पेक्षा जास्त ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न झाला आहे आणि काही हजार रक्तांच्या बाटल्यांचं संकल्प पूर्ण झाला आहे. महाराष्ट्रातसुद्धा माझ्या माहितीनुसार 1 लाखाच्या वरती रक्तांच्या बाटल्यांचं संकलन होईल. आज भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता हा देवेंद्रजींच्या वाढदिवसाच्या निमित्ताने रक्तदान करून या संकल्पामध्ये एक आहुती देण्याचं काम करतोय. या निमित्ताने रक्तदान करून देवेंद्रजींना शुभेच्छा देतो.
आज आमचे नेते आदरणीय देवेंद्रजींचा वाढदिवस आहे, ज्यांनी महाराष्ट्राला एका अर्थाने महाराष्ट्राच्या शाश्वत विकासाचा स्वप्न बघितलेलं आहे. अशा महाराष्ट्राच्या विकासाचे वारकरी देवेंद्रजी आणि यांनी एक आव्हान पण केलं होतं की माझ्या वाढदिवसाला होर्डिंग लावू नका, फ्लेक्स लावू नका, बॅनर लावू नका, ते सगळे पैसे हे मुख्यमंत्री सहाय्यता निधीला द्या. म्हणजे त्या सहाय्यता निधीमधनं गरिबांची आरोग्याची सेवा मला करता येईल. इतका संवेदनशील, समाजाप्रती एका अर्थाने निष्ठावान असणाऱ्या या नेत्याला भारतीय जनता पार्टी महाराष्ट्राने संकल्प केला की आपणही कार्यकर्त्यांच्या माध्यमातून रक्तदान करूया. जवळजवळ 1200पेक्षा जास्त ठिकाणी महाराष्ट्रात आज हे रक्तदान होत आहे. कदाचित याचा उद्या एक मोठा विश्वविक्रम पण होईल. 1 लाखापेक्षा जास्त रक्तदानाचा हा एक मोठा विश्वविक्रम उद्यापर्यंत होईल असा मला विश्वास वाटतो. आणि या रक्तदानातून आलेल्या या बाटल्या, या रक्तदान हा गरिबांना उपयोगी पडेल. एका अर्थाने देवेंद्रजींच्या वाढदिवस हा सार्थकी लागेल असं वाटतं. मी देवेंद्रजींना खूप दीर्घायुष्य मिळो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
आणि शहर आणि आम्हाला जो कार्यक्रम दिला आहे, खरं तर आम्ही त्यांचे त्याबद्दल आभार मानतो. इतका चांगला जीवनदायी उपक्रम करण्याची जी आम्हाला संधी दिली देवेंद्रजींच्या वाढदिवसानिमित्त, त्याबद्दल मी पहिले त्यांचे आभार मानतो. आणि ह्या एका रक्तदानातून जर 3 जीव वाचत असतात, ह्या सर्वांचे या ठिकाणी जे आलेले आहेत त्या सर्वांचा देखील मी आभार मानतो. आणि जास्तीत जास्त रक्तदान कसं होईल यासाठी आम्ही प्रयत्न करू. 9 वाजेपर्यंत रक्तदान चालू राहील. आम्ही आज 400 बाटल्यांचा इथं रक्त जमा होतील असा संकल्प केलेला आहे.
मला आमच्या नेत्याचा अभिमान वाटतो की ज्याचा वाढदिवस आहे तर यांनी आम्हाला सांगितलं की कुणी अनधिकृत बॅनर वगैरे लावू नका, पण रक्तदान करून आमचा वाढदिवस साजरा करा असे प्रत्येक सांगितलं. आणि खऱ्या अर्थाने पुणे शहरामध्ये अभिनव महाराष्ट्रामध्ये 1200 ठिकाणी हे रक्तदान शिबिराचं काम आज चालू आहे, शिबिर चालू आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आमचे कोथरूड मंडळाचे अध्यक्ष निलेश भाऊ कंडकर यांच्या नेतृत्वाखाली आत्ताच आमच्या अजून 7 वाजेच्या आतमध्ये आमच्या 150 बाटल्या पूर्ण होत्या आणि यांचं विक्रमी आम्ही रक्तदान कोथरूड करू अशी आम्हाला.